नमस्कार. दिंडी सोहळ्यात होतोय गैरप्रकार, महिलांच्या जवळ जातात ते लोक अन एका क्षणातच. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आळंदीहून Pandharpur कडे प्रस्थान होणारी तुकाराम महाराजांची पालखी, यामध्ये मोठ्या प्रमाणात विठ्ठल भक्तांची गर्दी आहे. माऊलींच्या पालखीचे शुक्रवारी पुण्यात आगमन झाले. यावेळी पालखी सोहळ्यातील दिंडी मार्केट यार्ड परिसरातील शारदा गजानन मंदिराजवळ आले असताना वारकऱ्यांचे मोबाईल चोरीला गेले होते. मोबाईल चोरणाऱ्या रेकॉर्डवरील दोघा गुन्हेगारांच्या मार्केट यार्ड पोलिसांनी मुसक्या आवळल्या. प्रकाश देवराम परिहार, वय 29, राहणार लोहिया नगर व त्याचा साथीदार मोहम्मद मनान जमाल शेख, वय 25, राहणार मार्केट यार्ड. दिंडीतील वारकरी मोबाईल चोरीस गेल्याबाबत तक्रार देण्यासाठी police ठाण्यात आले होते. यावेळी पोलिसांनी निगराणी पथकातील पोलिसांनी मार्केट यार्ड परिसरात पेट्रोलिंग करून रेकॉर्डवरील आरोपी प्रकाश परिहार याला ताब्यात घेतले. त्याने साथीदार मोहम्मद शेख याच्याबरोबर mobilechori केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून 2 मोबाईल जप्त करून दोघांनाही अटक केली आहे.